नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी पुत्र ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस aniketshelke आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर बऱ्याच शेतकऱ्यांना आता सध्या कपाशी पिकासाठी चौथी फवारणी घ्यायची आहे आणि चौथी फवारणी घेत असताना नेमकी कोणती घ्यायला हवी बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये प्रश्न पडत असतो. तर आज आपण हेच जाणून घेणार आहोत, कशा प्रकारे आपल्याला चौथ्या फवारणीमध्ये कोणती औषधं चांगली रिझल्ट देऊ शकता आणि त्यातल्या त्यात रिझल्ट देत असताना जास्त दिवस कोणती औषधं रिझल्ट देतील हे आज त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, चौथी फवारणी घेत असताना पहिली गोष्ट केव्हा घ्यायची आहे, ज्यावेळेस आपली तिसरी फवारणी घेऊन होईल. तिसरी फवारणी घेतल्यानंतर साधारणपणे 20 ते 25 दिवसानंतर आपल्याला चौथी फवारणी घ्यायची आहे. तर चौथी फवारणी घेत असताना नेमकी कशासाठी घ्यायची आहे, एक पहिली गोष्ट म्हणजे जे काही रस शोषणारे कीटक असतात, मग त्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल किंवा लाल कोळी वगैरे असेल, जे बाकीचे काही रस शोषणारे कीटक असतात यांच्यावरती नियंत्रण मिळवण्यासाठी. एक दुसरी गोष्ट म्हणजे की आपल्या कपाशी पिकामध्ये बोंडअळी येऊ नये याच्यासाठी. आणि एक तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या कपाशीची जी काही पात्यांची संख्या वाढवण्यासाठी, बोंडांची चांगली साईज वाढवण्यासाठी आणि कपाशीची एकंदरीत परिपूर्ण वाढ होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये चौथी फवारणी घेणं गरजेचं असतं. आणि ह्या समस्या लक्षात घेऊन आपण त्यामध्ये कॉम्बिनेशन बनवणं गरजेचं आहे आणि त्याच्यानुसार औषधं वगैरे वापरणं फायद्याचं ठरत असतं. आता वापरत असताना शेतकरी मित्रांनो कोणती औषधं वापरायची आहे, अनेक वेळेस आपण स्वस्त म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला वाटत असतं की स्वस्तातली औषधं वापरली गेली पाहिजे जेणेकरून आपला खर्च कमी होईल. पण अनेक वेळेस काय होतं शेतकरी मित्रांनो, जर आपण स्वस्तातली जर औषधं वापरली तर पिकावरती जास्त दिवस रिझल्ट राहत नाही, त्याचा ठराविक कालावधीसाठी त्यामध्ये रिझल्ट असतो, म्हणजे साधारणपणे 10-15 दिवसासाठी रिझल्ट असतो. आणि मग काय होत असतं, आपल्याला तीनदा तीनदा फवारणी घ्यावी लागत असते. पण जर त्याच्यासाठी जर आपण एकदाच जर चांगलं औषध वापरलं तर महिनाभर पुन्हा फवारणी घेण्याची त्यामध्ये गरज पडत नाही. तर याच्यासाठी मी शेतकरी मित्रांनो दोन कॉम्बिनेशन बनवले आहे. ज्या शेतकऱ्यांना चांगला रिझल्ट हवा असेल त्यांच्यासाठी एक कॉम्बिनेशन, ते थोडंसं महागडं जाऊ शकतं. आणि एक दुसरी गोष्ट, एखाद्या शेतकऱ्याला कमी पैशामध्ये बजेटमध्ये जर फवारणी करायची असेल तर त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा एक कॉम्बिनेशन बनवलं आहे. आता शेतकरी मित्रांनो वापरत असताना आपल्याला पहिली गोष्ट मी चांगलं कॉम्बिनेशन सांगतो जेणेकरून तुम्हाला जास्त दिवस रिझल्ट देईल आणि जास्त दिवस तुम्हाला म्हणजे तीनदा तीनदा फवारणी घ्यायची गरज पडणार नाही. तर याच्यासाठी वापरत असताना आपल्याला आदामाचं टपूस सर्वांना माहीत असेल, हे कीटकनाशक वापरायचं आहे. हे जे काही रस शोषणारे कीटक असेल, पांढरी माशी असेल, तुडतुडे असेल, जे काही सर्व प्रकारचे रस शोषणारे कीटक आणि प्लस आळीवरती सुद्धा नियंत्रण द्यायला हे त्यामध्ये मदत करत असतं. तर याचा त्यामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. तर टपूज वापरत असताना किती वापरायचा आहे, जो काय आपला 15 लिटरचा पंप असणार आहे, 15 लिटरच्या पंपासाठी आपल्याला 50 ग्रॅम वापरायचा आहे. आणि प्लस शेतकरी मित्रांनो याच्यासोबत आपल्याला मोनोक्रोटोफॉस वापरायचा आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्ही तिसऱ्या फवारणीमध्ये जर मोनोक्रोटोफॉस वापरलं असेल तर ह्यावेळेस प्रोफेक्स सुपर वापरा आणि जर मागच्या फवारणीमध्ये जर प्रोफेक्स सुपर वापरलं असेल तर ह्या फवारणीमध्ये मोनोक्रोटोफॉस वापरा. म्हणजे मागच्या वेळेस जे वापरलं आहे तेच ह्या फवारणीमध्ये वापरू नका, ही एक गोष्ट आवश्यक लक्षात ठेवा. मग त्याच्यामध्ये वापरत असताना टपूसोबत मोनोक्रोटोफॉस किंवा प्रोफेक्स सुपर ह्या दोन्हीपैकी जर कोणते जरी वापरायचं झालं कोणतेही वापरू शकता. दोन्हीपैकी जे वापरत असताना जे काही प्रमाण असणार आहे दोन्हीचं प्रमाण सेमच आहे, 35 ml वापरायचं आहे.
याची आपल्याला त्यामध्ये फवारणी घ्यायची आहे. आणि याच्यासोबत शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण चौथी फवारणी घेत असतो, चौथ्या फवारणीच्या वेळेस आपल्या कपाशीची चांगली वाढ झालेली असते, तर ती वाढ आपल्याला थांबवणं गरजेचं असतं. कारण अतिरिक्त होणारी वाढ थांबून आपल्याला जे काय आहे पात्यांची संख्या वाढवण्यासाठी, बोंडांची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला जी काही होणारी अतिरिक्त वाढ आहे ही थांबवली गेली पाहिजे. तर याच्यासाठी आपल्याला चमत्कार वापरायचा आहे. चमत्कार वापरत असताना त्यामध्ये 15 ml वापरायचा आहे आणि प्लस याच्यासोबत बोरॉन आपल्याला 25 ग्रॅम वापरायचा आहे. अशा प्रकारे ही फवारणी त्यामध्ये घेऊ शकता. पण एखाद्या शेतकऱ्याची जर कपाशीची चांगली वाढ झालेली नसेल तर त्यांनी चमत्कारचा वापर करू नका. तर त्या शेतकऱ्यांनी वापरत असताना एखादं कोणतंही टॉनिक वापरा, त्याच्यामध्ये टाटा बार वापरू शकता, बायोविटाएक्स वापरू शकता किंवा सागरिका वापरू शकता, जेणेकरून त्या शेतकऱ्याची कपाशीची चांगली वाढ होऊ शकते. आणि आता एक दुसरं कॉम्बिनेशन, एखाद्या शेतकऱ्याला जर स्वस्तात जर फवारणी करायची असेल तर अशा वेळेस साधन आणि सोपं बेटर कॉम्बिनेशन म्हणजे की प्रोपेक्स सुपर आणि त्याच्यासोबत शेतकरी मित्रांनो लान्सर गोल्डची फवारणी घेणं अतिशय त्यामध्ये चांगला रिझल्ट देऊन जातं, स्वस्तात मस्त. प्रोपेक्स सुपर वापरत असताना 40 ml वापरा आणि त्याच्यासोबत लान्सर गोल्ड वापरत असताना त्यामध्ये 30 ग्रॅम वापरा आणि सोबत बोरॉन त्यामध्ये 25 ग्रॅम वापरा. आणि याच्यासोबत सुद्धा तुम्ही चमत्कारचा वापर करू शकता. जर तुम्हाला कपाशीची वाढ थांबवून पात्यांची जर संख्या त्यामध्ये वाढवायची असेल, चमत्कार वापरत असताना 15 ml वापरायचा आहे. त्याच्यामुळे हे जे काही दोन कॉम्बिनेशन सांगितले आहे दोन्हीपैकी कोणत्याही एकाचा वापर करा, 100% चांगला त्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसून येईल. आणि मनामध्ये जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील, नक्की कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.